हाय फ्रेंड, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आता बाजारामध्ये भरपूर बघा प्रमाणात पावटा येतोय आणि जो सुरुवातीला जो पावटा पावटा येतो ना तो खूप चवीला भन्नाट असतो, खूप छान चव लागते कारण थोड्या प्रमाणात येतो तो. अशा प्रकारे मी पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम पावटा आणला होता. खूप छान चवीला लागतो. आज त्याची वेगळीच रेसिपी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी मी स्वच्छ असे त्याचे दाणे निवडून घेतलेत. बघा किती फ्रेश आहेत पावट्याचे दाणे आणि मस्त दिसायला पण आणि चव तर एकदम खूप छान लागते. जशी की काही काही भाज्या सुरुवातीला आल्या की त्या चवीला खूप छान लागतात. बघा, त्यासाठी साहित्य घेतलं आहे आपण. एक वाटी मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मी काय बनवणार आहे. तो स्वच्छ धुवून घेणार आहे. एक बटाटा चिरून घेतला आहे आणि पावट्याचे दाणे घेतलेत आणि टोमॅटो. अगदी साधा सिंपल पावट्याचा पुलाव दाखवणार आहे. त्यासाठी मी तूप टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे तेलाचा वापर केला तरी चालेल. तूप छान गरम झालं की आपण त्यामध्ये आपण सुरुवातीला मोहरी टाकणार आहोत. मोहरी शक्यतो कुठली आपण आपण जी भाजी वगैरे बनवतो त्याला सुरुवातीला टाकायची, म्हणजे ती छान तडतडली ना तर त्याचा स्वाद छान येतो. तुम्ही जर नंतर टाकली तर ती पूर्ण फुटत नाही आणि त्याचा चव लागत नाही चांगली, त्यामुळे सुरुवातीला टाकायचे. नंतर आपण जिरे टाकणार आहोत. जिऱ्याने पण खूप सुंदर स्वाद येतो. अगदी साधा सिंपल थोड्या प्रमाणात मसाले वापरून मी करणार आहे. त्यामध्ये मी उभा चिरलेला एक कांदा घेतला आहे, तो टाकला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक चिरला तरी चालेल, पण असं छान लागतो. छान असा आपण तुपामध्ये भाजून घेतोय बघा अशा प्रकारे. तुपातला जर तुम्ही केला ना तर खूपच भन्नाट अशी चव लागते. त्यानंतर मी एक तेजपत्ता टाकला आहे दोन तुकडे करून, त्याने पण खूप छान स्वाद लागतो. येथे आपण जास्त मसाल्याचा वापर केला नाही आणि जास्त तुपाचा तेलाचा पण वापर केला नाही, पण एकदम भन्नाट असा आपला पुलाव तयार होतोय. त्यानंतर मी कांदा, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे. दुसरा कुठलाही मसाला टाकणार नाही, एवढं चवीला होतो ना ह्यामध्ये. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नुसता लसूण जरी ठेचून टाकला ना तरी खूप छान चव लागते बघा ह्या पावट्याच्या भाताला. खूप चवीला भन्नाट असा करून बघा मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कसा बनवायचा आहे. खूप स्वादिष्ट बनतो आणि खूपच चवीला सुंदर छान असा आपण तेलामध्ये तो मसाला भाजून घेतोय. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. त्यानंतर आपण कांदा आणि जे पावट्याचं बिया होत्या त्या छान अशा मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत. कारण तुम्ही जर पावटा आधी भाजला ना तर त्याचा जो शिजतो पण पटकन आणि थोडासा उग्र असतो, तो चवीला छान लागतो. त्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली आहे.
एवढाच फक्त मसाला टाकणार आहे, दुसरा कुठलाच मसाला वापरणार नाही. एवढा सुंदर होतो. त्यानंतर जो इंद्रायणी तांदूळ होता तो मी धुवून घेतला आहे आणि तो टाकत आहे. इंद्रायणी तांदूळ चिकट असतो, त्यामुळं तुम्हाला जर तो जास्त सुट्टा हवा असेल तर तुम्ही कमी पाणी प्रमाणात पाणी टाका आणि जर तुम्हाला जर तो मऊ असेल हवा असेल तर पाणी थोडंसं म्हणजे जेवढं वाटी पाणी आहे त्याच्या डबल पाणी टाकायचं, म्हणजे तो छान असा मऊ होतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि नंतर आपण गरम पाणी टाकणार आहोत. एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी टाकायचं, म्हणजे तुम्हाला बरोबर तो प्रा प्रमाणात भात होईल. जर तुम्हाला अजून मऊ असेल हवा असेल तर तुम्ही अर्धी वाटी अजून पाणी त्यामध्ये घालू शकता, कारण इंद्रायणी तांदळाला कमी पाणी लागतं. जर तुम्हाला ज्या हे बघा, पण आमच्याकडे जास्त मऊ आवडतो शिजलेला भात. अशा प्रकारे तयार झाला आहे पावटे भात. त्यामध्ये गार्निशिंगसाठी मी छान अशी कोथिंबीर टाकत आहे. खूप सुंदर. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर पटकन लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंडमध्ये शेअर करा, छान छान कमेंट करा आणि मस्त मस्त खा, स्वस्त राहा, आपली आणि आपली कुटुंबाची काळजी घ्या. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Bye bye.